साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्तानं श्रीगोंदा येथे जयंती उत्सव समिती ससाने नगर सिद्धार्थनगरच्या वतीनं विविध उपक्रम राबवण्यात आले. या सोहळ्यास नागवडे साखर कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे, भाजप युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रमसिंह पाचपुते, शिवसेना उपनेते साजन पाचपुते, माजी नगराध्यक्ष शुभांगी पोटे, तहसीलदार डॉक्टर क्षितिजा वाघमारे, पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भोसले, ऋषिकेश शेलार यांच्या हस्ते अभिवादन आणि ध्वजारोहण करण्यात आले. शहरातून झांज पथक, लेझिम पथकासह सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. स्नेहभोजनाचा कार्यक्रम देखील आयोजित केला होता. या निमित्तानं फुले शाहू आंबेडकर विचार मंचाचे अध्यक्ष ॲडव्होकेट संभाजी बोरुडे यांचं जाहीर व्याख्यान झालं. मुलांना वह्या पुस्तके वाटप करून त्यांचा सन्मान करण्यात आला. याचबरोबर सायंकाळी लेझर शोचं आयोजन केलं होतं. स्मारकात वृक्षारोपणही करण्यात आलं. जयंती सोहळ्यास माजी आमदार राहुल जगताप, प्रताप पाचपुते, साजन पाचपुते यांनी भेट दिली. शुक्रवारी गायिका गायत्री शेलार अण्णाभाऊ साठे लहुजी समाज प्रबोधनपर गीतांचा स्वरगंध कार्यक्रम झाला. कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेवक अनिल ससाणे, उपाध्यक्ष शिवाप्पा घोडके, संदीप उमाप, नितीन ससाणे, किशोर नेटके, लाला ससाणे, राजू ससाणे, गणेश ससाणे, सचिन पाटोळे, कुणाल शिरवाळे, तृषाल ससाणे, गोरख घोडके यांनी केले.
जगतविख्यात साहित्यिक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आम्ही अण्णाभाऊ साठे चौकात आणि चौकातल्या या उद्यानामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यामध्ये 31 जुलै रोजी आम्ही संध्याकाळी 11:45 वाजता अण्णाभाऊ साठेंना अभिवादन केलं, फटाक्याची आतिषबाजी, त्याच्यानंतर रोषणाई, अत्यंत चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम संध्याकाळी झाला, रात्री झाला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही ध्वजारोहण, ध्वजारोहणनंतर अण्णाभाऊ साठेंना अभिवादन, अभिवादनानंतर आम्ही सवाद्य अशी गावातून मिरवणूक काढली. यामध्ये मुख्य आकर्षण आमच्याकडे आमच्या स्वतःचं ससानगरचं लेझिम आणि झांज पथक होतं. या पथकामधून आम्ही एक शांततेने कशी मिरवणूक काढायचं याचा संदेश आम्ही संपूर्ण महाराष्ट्राला दिलेला आहे. त्याचबरोबर त्याच्यानंतर आम्ही 4 वाजता ॲडव्होकेट संभाजी आप्पा बोरुडे यांचं व्याख्यान ठेवलं होतं. यामध्ये आम्ही अनेक मान्यवरांचा सन्मान केला, एक प्रशस्तीपत्रक आणि सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सत्कार केला. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके आणि खाऊ वाटप केला. त्याचबरोबर दुपारी स्नेहभोजनाचा आमचा कार्यक्रम देखील चांगला झाला. अशा प्रकारचा कार्यक्रम आणि संध्याकाळी भव्य असा लेजर शो युवकांसाठी आणि आमच्या माता भगिनींना पाहण्यासारखा असा लेझर शोचा कार्यक्रम झाला.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंती उत्सव समितीनिमित्त आम्ही 2 ऑगस्ट रोजी सुप्रसिद्ध महाराष्ट्राच्या गायिका गायत्री शेलार यांचा स्वरगंध कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी तालुक्यातून व शहरातून अत्यंत महिलांची वर्दळ सुरू होती. कार्यक्रमात वेगवेगळ्या मान्यवरांनी उपस्थिती लावली. या कार्यक्रमात अनुराधाताई नागवडे, साजन भैया पाचपुते, राहुलदादा जगताप, तसेच विकीदादा पाचपुते, बबनदादा यांचे प्रताप भैया पाचपुते, अनेक मान्यवरांनी उपस्थिती दाखवली. आमच्या या कार्यक्रमासाठी श्रीगोंदा तालुक्याचे आमदार आदरणीय बबनदादा पाचपुते, राहुलदादा जगताप, राजेंद्रदादा नागवडे, मनोहरदादा पोटे, साजन भैया पाचपुते, तसेच तालुक्यातले इतर पदाधिकारी व कार्यकर्ते यांचे बहुमोलाचे आम्हाला योगदान आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.